नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सिंहगड अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज 26 जानेवारी ह्या दिवसाचं खूप मोठं महत्व आहे. हा दिवस आपण आपल्या पूर्ण देशामध्ये प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. तर ह्या दिवसाचं काय महत्व आहे ते आपण जाणून घेऊयात. तर 26 जानेवारी ह्या दिवशी आपण घटना स्वीकारलेली आहे, घटना आपण स्वीकारलेली आहे, त्यामुळं आपण प्रजासत्ताक दिन म्हणून त्याला सेलिब्रेट करतो. हे बघा, हॅपी republicday. तर आता हे जे एक महत्व आपण जाणून घेऊयात. हा जो 26 जानेवारी दिवस आहे, ह्या वर्षी 2025 ला आपण 76वा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतोय. कितवा? तर 76वा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतोय. आता पुढे बघा, हे जर महत्व बघायचं झालं तर हा दिन का साजरा करायचा का? तर 15 ऑगस्ट आपल्याला माहित आहे, ह्या 1947 ला ह्या दिवशी आपण काय झालंय, स्वतंत्र झालंय. कोणापासून? ब्रिटिशांपासून. आणि त्यावेळेस त्यांची राजवट इथं संपुष्टात आली. कधी? 15 ऑगस्टला. आता ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस जर बघायला गेलं, जर ते 150 वर्षाचं त्यांचं राज्य होतं इंग्रजांचं, त्या 150 वर्षामध्ये त्यांनी त्यांची प्रशासन व्यवस्था, राज्य व्यवस्था आपल्या लादलेली होती किंवा ती आपण अंगीकारली होती. तर 47ला जरी स्वतंत्र झालो असलो तरी तीच प्रशासन व्यवस्था, राज्य व्यवस्था असल्यामुळं आपल्याला आपल्या प्रती स्वतःचं संविधान नव्हतं. म्हणून आपण एक स्वतःची संविधान सभा निर्माण केली आणि आपण आपल्या प्रती घटना लिहायला सुरुवात केली. आता बघा, ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळाले होते तेव्हा इंग्रजांनी स्थापन केलेली राज्य व्यवस्था आणि प्रशासन व्यवस्था होती. आणि ही जी राज्य व्यवस्था, प्रशासन व्यवस्था आहे, ती जर व्यवस्थित बघायला गेलं तर लक्षात येईल तुमच्या की आपण संविधान सभा काय केली, स्थापना केली. का? तर स्वतःची राज्य व्यवस्था आपल्याला निर्माण करायची होती म्हणून. आता पुढे बघा की संविधान सभेने तयार केलेले जे संविधान आहे ते 26 नोव्हेंबरला आपण स्वीकारलंय, 26 नोव्हेंबर 1949. आता आणि नंतर असं ठरलं की आता ह्या दिवशीच आपण ह्याचा अंमल सुरू करू शकलो असतो, पण ह्याच्या पाठीमागे एक थोडीशी कहाणी आहे की 44वं सेशन होतं काँग्रेसचं. कितवं? 44वं काँग्रेसचे अधिवेशन. काँग्रेसचे अधिवेशन अधिवेशन हे कुठं भरलं होतं? हे भरलं होतं लाहोरला. लाहोरला लाहोरला, जे आजचं पाकिस्तान आहे तिथं. त्यावेळेस ते पंजाब प्रांतात यायचं. पंजाब प्रांतात आजही येतं पाकिस्तानच्या. तर इथं भरलं होतं. ह्या ठिकाणी 29 डिसेंबर ते 1 जानेवारी 1930 ला हे सेशन भरलं होतं. म्हणजे 29 डिसेंबर 1929 ते जानेवारी 1930 पर्यंत सेशन भरलं होतं. ह्या सेशनमध्ये जे काँग्रेसचे अध्यक्ष झालते ते होते पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित नेहरूजी, पंडित नेहरू हे अध्यक्ष होते. हे अध्यक्ष असल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचा एक ठराव झाला. त्या ठरावात काँग्रेसनी ट्राय कलरचा म्हणजे तीन कलरचा झेंडा स्वीकारलेला आहे. ट्राय कलरचा एक झेंडा, तीन रंगी झेंडा स्वीकारलेला आहे आणि तो 31 डिसेंबर 1930 ला फडकवण्यात बी आलेला आहे. कुठं? रावी नदीच्या किनाऱ्यावर. काय? रावी नदीच्या किनाऱ्यावर. पण काँग्रेसनी अजून एक महत्वपूर्ण ठराव या ठिकाणी पास केलता. तो ठराव आहे पूर्ण स्वराज्याचा. पूर्ण स्वराज्य, पूर्ण स्वराज्य. आणि हे पूर्ण स्वराज्यासाठी त्यांनी तारीख ठरवली 26 जानेवारी 1930 हा दिवस त्यांनी ठरवला. म्हणून आपण जे संविधान तयार केलं 26 नोव्हेंबरला, हे तर ऍक्च्युली स्वीकारलंय, पण ही डेट नाही स्वीकारली. का नाही? तर त्याचं कारण हे काँग्रेस 1930 अधिवेशन, त्याच्यामध्ये काँग्रेसने हा ठराव पास करून पूर्ण स्वराज्याचा 26 डिसेंबरला त्यांनी तारीख ठरवलेली आणि तीच तारीख पुढं आपण कंटिन्यू केलेली आहे राज्यघटनेसाठी. इथं बघू शकता 26 जानेवारी 1950 ला, जरी 26 नोव्हेंबरला तयार झालंय बघा, 26 नोव्हेंबर, 26 डिसेंबर, 26 जानेवारी. आता हे 1949 आहे, 1949 आहे आणि 1950 असा पूर्ण 60 दिवसानंतर आपण स्वीकारलेला आहे. म्हणजे हे त्याच्या मागचं एक बेसिक कारण आहे. तर का स्वीकारलं त्याचे कारण हे लाहोरच्या सेशन मध्ये जातं. आता पुढे बघा, आपल्याला हे 26 जानेवारीला घटना स्वीकारली तेव्हापासून आपल्या भारतात कायद्याचं राज्य सुरू झालेलं आहे. आता पुढे बघा, आपण जी काही लोकशाही स्वीकारलेली आहे तर लोकशाहीचं खरं तर बघायला गेलं तर असे दोन प्रकार एक पाडतात बरेच जण. तर म्हणजे जे काही संशोधक आहेत किंवा राज्यघटनेचे जे अभ्यासक आहेत ते, तर लोकशाहीचे किती दोन प्रकार आहेत. किती? दोन प्रकार. आता हे बघायला गेलंस, एक आहे राजसत्ताक, दुसरा आहे प्रजासत्ताक. आता राजसत्ताक काय आणि प्रजासत्ताक काय? कारण आज हा 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक म्हणून साजरा करतो, तर आपल्याला कळायला पाहिजे की प्रजासत्ताक काय, आणि प्रजासत्ताक जर आपल्याला कळायला पाहिजे त्याच्यासोबत राजसत्ताक सुद्धा आपल्याला ते कळायला पाहिजे एक्झॅक्टली काय आहे ते. आता पुढे बघा, राजसत्ताकमध्ये जर बघायला झालं तर जो काय राष्ट्रप्रमुख आहे, देशाचा प्रमुख आहे, तो कोण असतो? एक तर राजा असतो किंवा राणी असते. आणि हे जे पद आहे ते वारसा हक्काने चालतं. कसं? वारसा हक्काने, थोडक्यात त्याला वंश परंपरागत सुद्धा असं म्हणू शकतो. पण हे पद असं आहे, हे कंटिन्यू राजा राणी, परत त्यांची मुलं, त्यांची मुलं, त्यांची मुलं असं कंटिन्यू चालतं. आता ह्याचं बेस्ट एक्झाम्पल काय? ब्रिटनमध्ये आजही ब्रिटनमध्ये राजेशाही आहे. जरी लोकशाही जरी असली तरी तिथला जो राष्ट्रप्रमुख आहे हा राजा आणि तिथली राणी आहेत. ठीक आहे. आता पुढे बघा, ते एक इमेज बघूयात. हे ब्रिटनच्या राजेशाहीची एक इमेज आहे. आता सुद्धा करंटली ही इमेज बघू शकता, तिथले राजघराणं आहे ते इथं इमेज मध्ये दाखवलेलं आहे. तेच जर आपण प्रजासत्ताकचं बघायला घेतलं, तुम्हाला लक्षात येईल की हे जे प्रजासत्ताक आहे इथला राष्ट्रप्रमुख, राष्ट्रप्रमुख म्हणजे देशाचा प्रमुख हा कोण आहे? तर आपण निवडून दिलेला व्यक्ती असतो देशाच्या जनतेद्वारे. एक ही निवडणूक प्रत्यक्ष माध्यमातून होते किंवा अप्रत्यक्ष माध्यमातून होते. पण हे जे पद आहे राष्ट्रपती, हे जे राष्ट्रप्रमुखाचं पद आहे, हे पद वंश परंपरागत पद राहत नाही, वारसा हक्काने ते चालत नाही. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं, हे बेसिक फरक आहे. आणि हे जे बेस्ट एक्झाम्पल आहे अमेरिका आणि भारत, भारत हे असे दोन महत्वपूर्ण एक्झाम्पल आहेत, ते आपण बघू शकतो. मग प्रजासत्ताक म्हणजे काय? तर प्रजेचं राज्य असणार. आता हे जर फोड केली बघा, प्रजा, प्रजा म्हणजेच काय? जनता, जनता, सत्ता काय? सत्ताक, जनतेची सत्ता, म्हणूनच आपण त्याला म्हणतो प्रजासत्ताक. आणि जर ह्याच्या बॅक साईडला गेलं, राजसत्ता म्हटलं, राजसत्ताक, हे जी फोड केली तर आपल्या लक्षात येईल राज म्हणजे काय? राजा राणी, राजा किंवा राणी. ठीक आहे, आणि सत्ता त्यांची सत्ता, हे इथं लक्षात घेतलं पाहिजे, ह्या दोन्हीचा बेस्ट मिनिंग. आता पुढे बघा, जे काय आपलं प्रजासत्ताक आपण स्वीकारलंय, तर आजपर्यंत आपलं हेड कोण आहे, म्हणजे राष्ट्रप्रमुख कोण कोण म्हणून राष्ट्रपती काम बघितलंय. तर सुरुवातीपासून जर बघितलं तर बघा इथं राजेंद्र प्रसाद आहेत 1950 ते 1962, नंतर सर्वपल्ली राधाकृष्णन आहेत, नंतर जाकीर हुसेन आहेत, त्यानंतर व्ही व्ही गिरी आहेत, फखरुद्दीन अली अहमद आहेत, नीलम संजीव रेड्डी आहेत, ज्ञानी जैलसिंग आहेत, त्यानंतर रामस्वामी व्यंकटरमण आहेत, त्यानंतर शंकर दयाल शर्मा आहेत, के आर नारायणन आहेत, त्यानंतर APJ Abdul Kalam साहेब आहेत, त्यानंतर प्रतिभा पाटील मॅडम आहेत, त्यानंतर प्रणव मुखर्जी, त्यानंतर पुढे बघा रामनाथ कोविंद आणि द्रौपदी मुर्मू. सध्या ह्या मॅडम आता करंट प्रेसिडेंट आहेत द्रौपदी मुर्मू.
आता बघा, ही सगळी आपली यादी बघा. आता हिथं बघत असताना तुमच्या लक्षात येईल की वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. जसं मगाच्या आपण राजसत्ताक ब्रिटनची जी इमेज बघितली तर राजाच्याच कुटुंबातले मेंबर आहेत, तसं इथं कुठं दिसत नाही. बघा, वेगळे लोक, प्रत्येक चेहरा वेगळा आहे. ठीक आहे, मग हे प्रजेचं राज्य समजलं जातं, जनतेचं. जनतेमधून आपला नवीन हेड झालेला आहे, एक तर प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या. आता पुढे बघा, हा सध्या आपण एक बॅच लॉन्च केली. ह्या 26 जानेवारीला आपण एक ऑफर टाकतोय, जी रेल्वेची बॅच आहे ती आपण 999 रुपयामध्ये खाली दिलेली. किती? 999 रुपयामध्ये. ठीक आहे, ही ऑनलाईन बॅच आहे. तुम्ही अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे सिंहगड अकॅडमीचा, हा लोगो दिसेल तुम्हाला प्ले स्टोअरला. ठीक आहे, प्ले स्टोअरवरनं तुम्ही काय करा, डाउनलोड करा सिंहगड अकॅडमी. सिंहगड अकॅडमी टाका प्ले स्टोअरवरनं, sinhagadacademypune. ठीक आहे, आणि हे तुम्ही ऍप डाउनलोड करून ही बॅच परचेस करू शकता एवढ्या कमी फी मध्ये. आणि महाराष्ट्रातली परिपूर्ण एकमेव बॅच आहे, जी अशी बॅच आहे की एक्झाम ओरिएंटेड आहे, म्हणजे ह्याच्यातून सगळे प्रश्न तुम्हाला दिसतील परीक्षेमध्ये आणि जे पूर्ण कम्प्लिटली कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हरेज आपण तिथं केलेलं आहे. त्यामुळे ही बॅच परचेस करा. ठीक आहे, आता पुढे बघा, जे काय आपण प्रजासत्ताक बघतोय ते बघत असताना प्रजासत्ताकाचा मिनिंग काय, एक्झॅक्टली मिनिंग काय प्रजासत्ताकाचा, तर असे त्याचे दोन मिनिंग पडतात. पहिला मिनिंग आहे राजकीय सार्वभौमत्व. हे काय प्रकार आहे? ह्याचा अर्थ असा होतो, जी काय सत्ता आहे ती जनतेकडे आहे. कोणाकडे आहे? जनतेकडे आहे. आणि ती एखाद्या राजासारख्या व्यक्तीकडे नाही, म्हणून ती राजकीय सार्वभौम कोण आहे? जनता. म्हणजे जनता ही सर्व आहे, हा त्याचा पहिला अर्थ होतो. त्यानंतर दुसरा अर्थ असा होतो, त्या देशामध्ये विशेष विशेष अधिकार असलेला वर्ग नाही. जसं की फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये आपण बघितलं तर फ्रेंच राज्यक्रांती ज्यावेळेस घडली त्यावेळेस आपण तिथे बघितलं, तिथे एक विशेष अधिकार वर्ग असलेला वर्ग होता, सामान्यांचे भरपूर हाल होते. मग पुढे ती राज्यक्रांती घडून आली आणि त्या पूर्ण जगाने तो इतिहास बघितलेला आहे. सेम तसंच भारतामध्ये ज्यावेळेस आपण प्रजासत्ताक म्हणतो त्याचा अर्थ असा होतो, इथल्या कुठल्याही म्हणजे प्रांतामध्ये किंवा इतर कुठल्याही राज्यामध्ये कुठेही एक विशेष वर्ग असलेला अधिकार नाही. जसं की आपण अंमलदार हे मोठे मोठे जहागीरदार वगैरे पूर्वीच्या काळात बघायचो, तसं नाही. आता इथं बघा, आणि दुसरा ह्याच्यात अर्थ असा आहे की सर्व सार्वजनिक पदे देशातले सर्व सार्वजनिक पदे हे सामान्य जनतेसाठी खुली आहेत, सर्वांसाठी खुली आहेत. काय? सर्व सार्वजनिक पदे, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव होणार नाही, कोणताही भेदभाव न करता सर्व नागरिकांसाठी ही सर्व पदे खुली आहेत. ह्याचं हे बेसिक मिनिंग आहे. प्रजासत्ताक म्हणजे काय? तर हे दोन मेन अर्थ आहेत. एक तर राजकीय सार्वभौमत्व, ठीक आहे, म्हणजेच काय, जनता सर्वस्व आहे, आणि दुसरं कुठलाही विशेष अधिकार असलेला वर्ग नाही. आणि जी काही सार्वजनिक पद आहेत, म्हणजे तुमच्या नोकरीमधले असतील किंवा लोकप्रतिनिधींची पदं असतील, आमदार, खासदार, अगदी सगळे मंत्री बसून सगळं, हे सगळ्यांसाठी खुली आहेत. ठीक आहे, इथं तुम्ही हे बघू शकता. आता पुढे बघा, हा जो 2025चा प्रजासत्ताक दिन आहे त्याचं विशेष महत्व काय, त्याची विशेष थीम काय? तर ही थीम बघायला गेलं तर काय थीम आहे? स्वर्णिम भारत, विरासत आणि विकास. विरासत म्हणजेच हेरिटेज आणि विकास म्हणजे काय, डेव्हलपमेंट. हे त्याची थीम आहे 2025 चे. आता बऱ्याचदा परीक्षेमध्ये ही थीम विचारली जाऊ शकते. त्यानंतर बघा, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि सांस्कृतिक वारसा यातील भारताच्या म्हणजे भारताच्या प्रगतीवर याचा प्रकाश हे टाकलं जाईल. हे तंत्रज्ञानाने, पायाभूत सुविधा आणि सांस्कृतिक वारसाने, हे असं पूर्ण त्याच्यामध्ये महत्व दिलं. आणि ही थीम आहे ना लक्षात ठेवायची, ही कुठल्या सालाचे? 2025च्या सालाचे. आत्ताच 76वा, इथं कधी कधी डेट येईल काय, 76व्या प्रजासत्ताक दिनाची थीम काय आहे, तर ही थीम लक्षात ठेवायची. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, ह्या वर्षी जो आपला 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय त्याचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? तर इंडोनेशियाचे जे राष्ट्रपती आहेत श्री प्रबोवो सुबियांतो, हे बघू शकता, हे आपले प्रमुख पाहुणे म्हणून इथं आलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, हे आपल्या राष्ट्रपती महोदया. आता पुढे बघा, अजून भारतात प्रजासत्ताक दिनचा ध्वज कोण फडकवतं, कोण फडकवतंय भारतामध्ये? तर प्रजासत्ताक ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे 26 जानेवारी, एक आहे 26 जानेवारी आणि दुसरं आहे 15 ऑगस्ट. ठीक आहे. आता बघा, 26 जानेवारी म्हणजे काय की संविधान दिन म्हणून आपण साजरा हे करतो, काय संविधान म्हणजे संविधान स्वीकारल्यामुळे आपण तो साजरा करतो. आणि त्यामुळं जे 26 जानेवारीचा झेंडा आहे किंवा राष्ट्रध्वज आहे, हे ध्वजारोहण आहे, कोण करतं? तर ते राष्ट्रपती करल. कोण करतं? तर राष्ट्रपती.
आणि जे 15 ऑगस्ट आहे त्याचं ध्वजारोहण कोण करेल? तर पंतप्रधान, PM. हे दोन बेसिक फरक आहेत. 15 ऑगस्टला प्राईम मिनिस्टर ध्वजारोहण करतील, 26 जानेवारीला राष्ट्रपती ध्वजारोहण करतील. आता पुढे बघा, हा हे ध्वजारोहण कुठे होईल? नवी दिल्लीमध्ये कर्तव्य पथाच्या ठिकाणी ते राष्ट्रध्वज फडकून उत्सवाचे नेतृत्व करतात. कोण? राष्ट्रपती. आता प्रजासत्ताक हा जो दिन आहे, दरवर्षी आपण पुरस्काराची घोषणा करतो. तर कोणते पुरस्कार आपण हे करतो? तर पद्म पुरस्कार. कुठले? पद्म पुरस्कार. कोणते पुरस्कार? तर पद्म पुरस्कारची घोषणा करतो. ह्याची सुरुवात कधी झाली? 1954 साली ह्या पद्म पुरस्कारची म्हणजे सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये खंड पडलाय कधी? 1978 आणि 1979. पद्म पुरस्कार म्हणजे कुठले? भारतरत्न, परत पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री ही सगळे पदं त्यामध्ये आली. त्यानंतर इथं खंड पडला ह्या पदांमध्ये. त्यानंतर 93 ते 97 ला सुद्धा हे काही व्यत्यय आलेला आहे, खंड पडलेला आहे, ह्या वर्षी दिले गेले नाहीत. नंतर 54 ला हे बघू शकता, हे पुरस्कार आपण देतो. आता पुढे बघा, जर हे तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, भारतरत्न बघा, भारतरत्न असा आहे. त्यानंतर हे पद्म अवॉर्ड्स आहे सगळे. त्यानंतर पद्मविभूषण, इथे बघा विभूषण लिहिलंय, पद्मविभूषण, पद्मभूषण. तर व्यवस्थित तुम्ही झूम करून बघितलं तर इथं बघा भारतरत्न, इथं काय केलंय? भारतरत्न, हे बघा भारतरत्न लिहिलेलं आहे. इथनं पद्मविभूषण आणि इथं पद्म भूषण, विभूषण आणि भूषण, पद्मश्री. ठीक आहे, असे हे पुरस्कार आपण 26 जानेवारीला देतो. ज्या ज्या क्षेत्रातले लोक आहेत त्यांनी खरंच उल्लेखनीय काम केलंय त्यांना. ठीक आहे, अशा तऱ्हेने आपण ही सगळी माहिती बघितलेली आहे. ठीक आहे, ज्या कोणी विद्यार्थ्यांना म्हणजे रेग्युलर करंट अफेअर्स पाहिजे किंवा काही गोष्टी पाहिजेत तर त्यांनी टेलिग्राम चॅनल हा जॉईन करा, Sinhagad Academy Pune. आणि आपलं ॲप आहे, ॲप तुम्ही काय करा, डाउनलोड करा Sinhagad Academy Pune प्ले स्टोअरवरून. ठीक आहे, तर कुणाला अडचण असेल तर ह्या नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे, अशा तऱ्हेने ही 26 जानेवारीची पूर्णपणे मी माहिती देण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे, thank you.